नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा इंटरेस्टिंग असा एपिसोड. तर इथे एपिसोडच्या सुरुवातीला सीमा विचारते की तुला भांडी तिथे मिळालीच कशी? मग आईसुद्धा सीमाकडे बघतात आणि मग सीमा म्हणते की तुला सापडली कुठे ती भांडी? मग आईसुद्धा आता शमिकाकडे बघतात आणि सगळेच एकदम शमिकाकडे बघतात. तर शमिका सांगते, अगं त्या रूममध्ये सापडली भांडी मला, तिकडे बॉक्स होता तिथे. तर आ- सीमा परत म्हणते, कसं शक्य आहे, तिथे नव्हतीच भांडी, मला माहिती आहे ना असं म्हणून. आणि मग आता सगळे परत इथे ना भांडे सीमाना असं म्हटल्यानंतर सीमाकडे बघतात. मग आईसुद्धा म्हणतात, शमिका अगं मी सुद्धा बघितली होती, तिथे नव्हती भांडी, तर आता मला तरी काही दिसलंच नव्हतं असं परत इकडे आई म्हणतात. मग मावशी शमिका म्हणते, सॉरी मावशी, पण लहानपणी तू माझ्यासारखीच होतीस का? तर इकडे लगेच बाबा म्हणतात की शमिका बरोबर बोलते, मी कधी कधी हिच्याशी बोलत असतो तेव्हा हिचं लक्ष असतं भलतीकडे. तर लगेच आई हाताची घडी घालून म्हणतात, तरी म्हटलं अजून बोलले कसे नाहीत हे असं म्हणून. आणि आता वातावरण चेंज झालंय. मग स्वीटी विचारते, आई तुम्ही आता खुश ना? मग इकडे एकदम हॅप्पी असं आई सांगतात आणि मग कशी गो माझी मुलगी असं म्हणजे गुणाची शमिका असं म्हणून इथे पापी वगैरे घेतात शमिकाची. आणि सीमा इरिटेड होते बरं का या सगळ्यांनी. आणि मग आता आई म्हणतात की आता भांडी सापडलीत ना की आता मला सांगा की मी जेवायला काय करू सगळ्यांसाठी. मग तोपर्यंत बाबा म्हणतात नको. आणि आता सगळेजण बघतात आणि मग समीर विचारतो का? तर बाबा म्हणतात, अरे बाबा नो, आज वुमेन्स डे आहे असं म्हणून. फक्त माझ्याच लक्षात आहे की काय असं आणि विचारतात बरं का बाबा. शमिका कौतुकाने हसते हा काकांकडे बघून. आणि अरे हो खरंच की असं समीर म्हणतो की बाबा तुम्ही सांगा आपण काय करायचं. तर बाबा सांगतात आज सगळ्या घरातल्या वुमेन्सने आराम करायचा. आता सीमा हसते बरं का. आणि मग आई म्हणतात हो आम्ही आराम करायचा, मग कामं कोण करायची? तर लगेच बाबा म्हणतात आता आम्ही तिघं आहोत ना कामं करायला, समीर, मक्या आणि मी, आपण तिघं, आम्ही तिघं मिळून काम करू असं म्हणतात. आणि तोपर्यंत समीर म्हणतो शंभर टक्के. आणि आता मितू आणते, मितू येते आणि म्हणते हा बघा एक तुमचा मेंबर आणलाय मदतीला. आणि मग आईला कडकडून मिठी मारते. तुम्ही सुद्धा माहेरी गेल्यावर आईला अशी कडकडून मिठी मारता ना. तर मग लगेच इकडे बाबा म्हणतात मी तुला हॅपी वुमन्स डे. मग मितू म्हणते thank you बाबा. मग त्याच्यानंतर अनिकेत राव काय आज करणार ना किचन ड्युटी? तर इथे अनिकेत म्हणतो कर हे काही विचारणं झालं बाबा, माझ्या बायकोला इम्प्रेस करण्यासाठी मी एक तरी संधी सोडेन का हो असं म्हणून इथे अनिकेत म्हणतो बरं का. आणि सगळे आता कौतुकाने हसतायत बरं का, बरोबर आहे वगैरे असं चाललंय. आणि सीमा खोटं खोटं हसते पण हसते. तर मकरंदचं तोंड असं वेगळं आहे. मग लगेच अनिकेत तिकडे काय मकरंद असं म्हणतो, तर मकरंद हो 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 करूया ना असं म्हणून लगेच सावरतो स्वतःला. आणि स्वीटी आता मकरंदकडे बघते. तर समीर म्हणतो ए मक्या एक दिवस त्यांना आराम द्यायचा आहे, देऊया की रे, अरे काळजी करू नको, तुला सोपी सोपी कामं देणार, कांदा चिरणार, कांदा चिरायचा आहे, भाज्या धुवायचा, असं छोटं छोटंच देणार. मग लगेच मकरंद म्हणतो एक एक काम करतो मी ना भांडी घासतो ओके असं म्हणून. बाबा म्हणतात वा चला ठरलं तर सगळ्या बायकांनी आराम करा. आणि मग त्याच्यानंतर आई म्हणतात अहो कुठे काय ठेवलं आहे माहिती आहे का तुम्हाला?
सगळं माझं स्वयंपाकघर तुम्ही अस्ताव्यस्त करून टाकाल, सगळ्या स्वयंपाकघराची वाट लावून टाकाल. तर इथे स्वीटी म्हणते बाबा पक्का ना, नाहीतर मी थांबते इथे. बघा बघा लगेच नवरा भांडी घासणार म्हणून थांबायला बघते आहे असं लगेच मितू इथे स्वीटीची चेष्टा करते. तर स्वीटू म्हणते की नाही नाही मी असंच मदत करण्यासाठी विचारत होते. तर बाबा म्हणतात नाही इथे कोणी मदतीला थांबू नका, चला चला. मग लगेच मकरंद जातो, हा मी जातो म्हणून. आणि मग सगळे ओरडतात ए तू कुठे चाललास? तर लगेच बाबा म्हणतात ए मकरंद असं मैदान सोडून कुठे चाललास रे? हा आपण किल्लेदार आहोत, आपण किल्लेदार आहोत, आज स्वयंपाकघराचा गड आपल्याला राखायचा आहे. ऐका हो ऐका, आज सगळे समस्त किल्लेदार पुरुष वर्ग स्वयंपाकघरात कौशल्य दाखवतील आणि समस्त स्त्रीवर्ग आपापल्या कक्षात जाऊन आराम करतील हो असं म्हणून आता बाबा सगळ्या महिलांना बाहेर काढतात बरं का. आणि आता आईला पहिलं ओढून घेऊन जातात, स्वीटीला ओढून घेऊन जाते शमिका. असं अशा पद्धतीनं पुरुष वर्गाने महिला वर्गाला किचनमधनं बाहेर काढलेलं आहे. आणि मग त्याच्यानंतर सगळे गेल्यानंतर मास्टर शेफ कोण असं चौघंजण विचारतात, तुम्ही असं म्हणून. आता बघा प्रेक्षकांनो, शमिका इकडे ना आदित्यला फोन लावते आणि म्हणते हॅलो आदित्य, कोण आहेस तू? Shamika, you what do you mean? अरे माझ्या मावशीची भांडी कशी आणि कुठे सापडली तुला असं म्हणून ती तू काय मॅजिशियन आहेस का असं इथे शमिका विचारते. तर आदित्य म्हणते ओ म्हणजे माझं माझं मॅजिक वर्क झालंय तर. तर लगेच शमिका म्हणते ऑफकोर्स, म्हणजे कसं, म्हणजे तुला कसं कळलं की ती भांडी माझ्या मावशीचीच आहेत, ती कुठल्या रिसायकलवाल्यांनी बाय केली होती आणि ती तुला कशी सापडली, how did you get that back असं म्हणून शमिका एका मागोमाग एक प्रश्न विचारते. तर आदित्य म्हणतो हो हो ब्रीथ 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 शमिका, अगं किती प्रश्न विचारशील असं इकडे आदित्य म्हणतो तिला. तर शमिका म्हणते सांग ना प्लीज. मग लगेच आदित्य म्हणतो एकच वर्ड आहे कनेक्शन्स असं म्हणतो आणि शमिका तिकडे शॉक होते. तर प्रेक्षकांनो सीमा आता समीरला बाहेर घेऊन आले बरं का, ओढतेच अक्षर, काय गो हे काय करतेस तू सीमा, काय चाललंय हे तू मला विचारतोयस, तुझं काय चाललंय असं सीमा विचारते समीरला. समीर म्हणतो मी चपात्या बनवतोय. तर सीमा म्हणते जे काय झालं त्याबद्दल तुला जराही आश्चर्य नाही वाटलं, जराही तुझ्या मनात शंका नाही आली असं म्हणून सीमा म्हणते तुला माहिती आहे ना ती भांडी मी विकली होती, मग ती घरात सापडणं तर शक्यच नाही, तू या शमिकाला कुठून आणली असतील ती भांडी? तर समीर म्हणतो हे कोडच आहे. तर सीमा म्हणते अरे मग विचार ना तिला. तर इकडे आदित्य एक्सप्लेन करतो आणि म्हणतो अगं कुठलाही बिझनेस करायचा तर अगं चांगले कनेक्शन्स लागतात असं म्हणून, आणि माझे खूप कनेक्शन्स आहेत तिथे, आणि आता तुझ्या त्या व्यायाम वहिनीने ब्रासची वहिनी भांडी विकली बरोबर, तर हो, तर अशी भांडी विकत घेणारे काही स्पेसिफिकच लोक आहेत. आणि मग आणि माझ्या माहिती काढून मी इन्फो काढली तर तुमच्या एरियामध्ये जो माणूस नेहमी फिरतो तर त्याचा रेफरन्स मिळाला. मग काय मी ते गेलो त्याच्याकडे, मग ते म्हणते क्रेझी. मग त्याच्यानंतर तो म्हणतो थँकफुली त्याने ती भांडी ना रिसेल केली नव्हती, मला ती फक्त त्याच्याकडून परत विकत घ्यावी लागली एवढंच, पण खूप पैसे लागतील असतील ना. तर तो म्हणतो it's okay, you are my friend right. मग ते म्हणते राईट, पण स्टील मी एक काम करते, मावशीला सांगून थोडे थोडे सांगून तुझे पैसे परत करते, प्रॉमिस. अगं पण मावशीला सांगितलंस तर तुझ्या वहिनीने काय केले ते सुद्धा सांगावं लागेल ना तुला असं म्हणून आता आदित्य म्हणतो, आणि ते सांगू शकशील का असं विचारतो बरं का.
एवढे पैसे देऊन जे भांडी दिली होती तो माणूस काही फुकट देणार नाही, उलट जास्तीचेच पैसे त्याने घेतले असतील, त्या पैशांबद्दल बोलतेय मी असं इकडे सीमा म्हणते. तर समीर म्हणतो नाही बरोबर आहे, तिला विचारायला तर हवं, पण मी विचारून जे काही झाले ते पैसे तिला परत द्यायला हवेत. तर सीमा म्हणते काय पैसे परत द्यायला हवेत, अरे पण काय बोलतोयस तू समीर. मग समीर म्हणतो तिने पदरचे पैसे देऊन जर तिने आईची भांडी परत आणली असतील तर तिचे पैसे तिला परत द्यायला नकोत का. तर समीर असं म्हटल्यानंतर सीमा म्हणते अरे पण तिला विचारायला हवं की एवढे पैसे तिने कुठून आणलेत म्हणून, तिने चोरी तर केली नसेल ना, असं आता सीमा म्हणते बरं का. आणि आता समीर कसा शॉक झालाय बरं का. मग इकडे आदित्य सांगतोय शमिकाला की तू आता माझ्याकडे मॉडेलिंग असे असाइनमेंट करणार आहेस ना, तर त्यातनं जे काही पैसे मिळतील ते मला दे. तर सी इकडे शमिका म्हणते I promise, हो देईन मी ते पैसे. तर आदित्य म्हणतो I know की तू मला ते पैसे देशीलच, पण त्याआधी जे प्रॉमिस केलेस ते लक्षात आहे ना तुझ्या, असं विचारतो. मग शमिका म्हणते कसलं प्रॉमिस. मग आदित्य म्हणतो अगो तू माझ्याबरोबर डिनरला येणार होतीस, विसरलीस की काय. तर शमिका म्हणते हां येईन ना, पण मी काय प्रॉमिस वगैरे केलं नव्हतं हां. तर इकडे आदित्य म्हणतो ए not fair, इथे मी तुझं टेन्शन घालवायला दिवसभर भांडी शोधत फिरलो आणि तू मला म्हणजे मला बरं वाटेल म्हणून डिनरला पण येणार नाहीस. मग शमिका म्हणते नाही कुठे म्हणाले मी, येईल ना. तर आदित्य म्हणतो हां that's better असं म्हणून सी you soon असं म्हणतो बाय, आणि मग फोन इथे ठेवतो. तर शमिका म्हणते thank you once again. तर आदित्य म्हणतो बाय thank you. आता या दोघांचा तरी डिनरचा प्लॅन ठरलेला आहे आणि आता शमिका पण खुशीत आहे. बघूया आता पुढे सीमा अजून समीरचे काय कान भरते ते. सीमा म्हणते समीरला आपल्याच घरात तिनं डल्ला मारला असेल, इतके दिवस आईबाबा नव्हते आणि तसंही ती आईबाबांच्याच खोलीत झोपत होती, त्यांच्याच बेडरूममध्ये ती वापरत होती. तिने तिजोरी उघडून सीमा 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 तू काय बोलतेस तुला कळतंय का? तर सीमा म्हणते मला कळतंय तुला कळत नाहीये असं म्हणून सांगते. आणि तिने जर का चोरी केली नसेल तर तिच्याकडे एवढे पैसे आले कुठून असं सीमा विचारते की आणखीन काही नको ते उद्योग केले तिने. तर समीर म्हणतो सीमा बास हा बास असं म्हणतो, वाटेल ते बोलू नकोस प्लीज. तर सीमा म्हणते आज मी बोलते पण उद्या ही गोष्ट बाहेर गेली तर लोक बोलतील म्हणून आपली काय इज्जत राहील, म्हणून तुला सांगते की तू ऐक माझं आणि बोल, तिच्याशी बोल आणि तिला काय ते चांगलं खडसावून विचार की एवढे पैसे तिच्याकडून कुठून आले. तर समीर म्हणतो सीमा आज नको, आजचा दिवस वुमन्स डेचा दिवस आहे ना, सगळं उद्या करूया, आज काही नाही असं म्हणून तो सांगतो. आणि सीमा निघून जाते. आणि तिकडे बघा किचनमध्ये काय काय चाललंय ते. तर बाबा इथे मोबाईल धरतायत आणि म्हणतायत अरे ही रेंज कुठे गेली. तर स मकरंद बघा कसं कटिंग करत बसलाय आणि बाबा म्हणतात अरे अरे आली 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 रेंज आली असं म्हणतायत आणि मकरंदकडे बघतायत बरं का. तर मकरंद आणि म्हणतात मकरंद अरे तुझं लक्ष नाही आहे असं म्हणतात आणि हे असं वेगवेगळ्या वाट्यांमध्ये ठेवायला हवं होतं, हे घे वाट्या म्हणून बाबा देतात. तर मकरंद म्हणतो बाबा एकूण एकच, तुम्ही सुद्धा हे म्हणजे सगळं वेगवेगळं काढून ठेवलं होतं ताटलीत. अरे पण तू याने दाखवल्याप्रमाणे का करत नाहीयेस, यांनी कसं दाखवलंय बघ, या बाउलमध्ये कांदा आहे, या बाउलमध्ये लसूण आहे, या बाउलमध्ये कोथिंबीर आहे. तर बा मकरंद म्हणतो नाही नाही नको, माझी कामं वाढवू नका, भांडी मला घासायचे, तुम्हाला काय, तुम्ही एक काम करा तुम्ही रेसिपी बघा ना नेटवर. अरे तेच बघतोय रे, पण इथे रेंज नको का? मग मकरंद म्हणतो ॲटलिस्ट तुम्ही दरवाजापाशी जाऊन उभे राहा, तिकडे नेटवर्क तरी मिळेल, रेसिपीशिवाय आपलं काहीही घडणार नाही आहे असं आता इकडे मकरंद सांगतो. आणि तोपर्यंत समीर म्हणतो काय बाबा झाली तयारी? बाबा म्हणतात अरे कसली तयारी, हे बघ इकडे नेट हे गोल गोल फिरतंय बघ, हे बघून चक्कर यायची पाळी आली आता, अरे रेंजच नाही आहे इथे. तर समीर म्हणतो बाबा अख्खा शेफ जन्माला घातलाय हो तुम्ही, तुम्हाला त्याची काय गरज आहे, ते ठेवा आतमध्ये ठेवा असं म्हणून मला सांगा आता काय काय झालंय नीट सांगा. मग बाबा म्हणतात अरे इथे बाकीचं सगळी तयारी झाली, तुला अजून काय काय लागेल मला सांग. या मक्याने इथे कापाकापी करून ठेवलेली आहे, म्हणजे यात दाखवली तशी केलेली नाही, त्याच्या पद्धतीने केली आहे त्यांनी. तर बाबा असं म्हणून मग त्याच्यानंतर इकडे बाबांना आता सगळं ते पानं चिरायला घ्या असं म्हणून सांगतात, म्हणजे मे पालक देत आहेत. आणि मग त्याच्यानंतर समीर म्हणतो अरे अनिकेत कुठे आहे? तर इकडे बाबा म्हणतात ते पळून नाही गेलाय तो, त्यांना मी त्याला ना मी सगळ्या बायकांसाठी फुलं आणायला पाठवलं असं म्हणून सांगतात बरं का पुढे. आणि मकरंद इकडे पालक निवडतोय, तर इकडे मकरंद पालक निवडताना बघून समीर म्हणतो यशवंतराव आपण काय बनवतोय? तर बाबा म्हणतात पालक पनीर. मग बाबा म्हणतात बाबांना हे काय आहे? तर इकडे बाबा म्हणतात हे काय पालक इथे आहे. आणि मग विचारतात पनीर कुठे आहे? आणि पनीर कुठे आहे? मग बाबांना मकरंद म्हणतो मला काय विचारताय तुम्ही? तर मकरंद म्हणतो पुढे तुम्ही पालक पनीर बनवायची आयडिया तुमची आहे की नाही, मग तुम्हाला माहिती असेल. अरे बघ ना यार काही झालं की माझ्यावर येतात, पनीर कुठे असेल? पनीर फ्रीजमध्ये असेल. मग समीर म्हणतो ऐका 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 तुम्ही चपात्या करायला घ्या, भाजी मी करतो. मग बाबा म्हणतात समीर एक काम कर ना, चपात्या तूच बनव की, मी जर चपात्या बनवल्या ना तर प्रत्येकाला ना वेगवेगळ्या देशाचे नकाशे खायला लागतील असं म्हणून. मग समीर म्हणतो किती छान. आणि मग इकडे जोक करतात पनीर पनीर कुठे आहे, पनीर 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 फ्रीजमध्ये आहे, याला एवढं पण कळत नाही असं सगळं इथे या दोघां तिघांचं चालले बरं का, मस्ती मस्ती मजा वाटते बघू. सीमा आली आता शमिकाशी बोलायला आणि ती म्हणते मला खरं खरं सांग तुझ्याकडे एवढे पैसे कुठून आले असं विचारते. आता शमिकाला कशी बघते बरं का सीमाकडे. आणि मग सीमा म्हणते बघतेस काय, मलाही माहिती आहे आणि तुलाही माहिती आहे ती भांडी घरात नव्हती म्हणून, आता ती आपल्या पायानं ती तर चालत नाही येणार ना, आणि ती घरात सापडणंही शक्य नाही आणि तुला कोणी फुकट देणंही शक्य नाही आहे, त्यामुळे तू आणलीस ना ती भांडी तर ती आणण्यासाठी तुझ्यासाठी कुठून पैसे आले हे सांग. मग शमिका म्हणते जाऊ दे ना वहिनी, भांडी मिळाली ना झालं तर. तर सीमा म्हणते हे बघ त्या भांड्यांशी मला काही घेणं देणं नाही आहे, पण ती परत आणण्यासाठी तुझ्याकडे पैसे कुठून आले एवढंच सांग मला असं. तर सीमा सारखं विचारते आणि म्हणते कुठे चोरी बिरी केली नाहीस ना तू? तर शमिका म्हणते वहिनी. मग सीमा म्हणते ओरडू नकोस माझ्यावर. तर सीमा म्हणते तू मला उगीच अब्यूज करू नकोस, I have not done nothing wrong असं म्हणते. मग सीमा म्हणते हो तुझं कुठे कुठे काय काय चाललंय ना हे सगळं मला माहिती आहे असं म्हणते बरं का. आणि म्हणते मला फक्त एवढं सांग की हे सगळं तू कसं मॅनेज केलंस असं म्हणून. तर शमिका म्हणते कशाला डीपमध्ये जातेस तू वहिनी, ही भांडी मी कुठून आणली हे जर का मी सांगितलं तर ती भांडी कशी गायब झाली हे सुद्धा मला सांगावं लागेल, चालेल तुला असं विचारते शमिका. आणि सीमा लगेच म्हणते ए जास्त आगाऊपणा करायचा नाही हा, हे बघ आईने तुला लाडावून ठेवलंय ना म्हणून तू ही जीभ तुझी चरचर चालतीये बघ, आणि एक गोष्ट लक्षात ठेव, या घरात तू आश्रित आहेस आणि जर का मी जर का ठरवलं तर एका दिवसात एका दिवसात तुला या घराबाहेर काढेन असं म्हणते. आणि म्हणते तेव्हा या घरावर त्या चेहऱ्यावरचा जो काही आनंद आहे ना तो कुठल्या कुठे निघून जाईल ना हे सुद्धा तुला कळणार नाही असं म्हणते सीमा. आणि म्हणते ही सीमा काय चीज आहे तुला माहिती नाही. आणि शमिका हसते बरं का. आणि तोपर्यंत प्रेक्षकांनो तिकडनं आईची हाक येते सीमा असं म्हणून. आणि आता आई येत आहेत, सीमा शमिका काय चाललंय असं म्हणून विचारतायत. आता सीमा शमिकाकडे बघते, शमिका सीमाकडे बघते. आणि मग सीमा म्हणते मावशी वहिनी म्हणत होती की तुला अजून माहिती नाहीये की तू मावशीला अजून किती मोठा आनंद मिळवून दिलायस. तर शमिका म्हणते कौतुकच करत होती ती अगं माझी. मग सीमा म्हणते हो का, हे अगदी बरोबर आहे बरं का सीमाचं, खरंच तू मला शमिका लाख मोलाचा आनंद मिळवून दिलायस बघ. मग सीमा शमिका म्हणते कारण माझ्या मावशीची स्माईल माझ्यासाठी बिलियन डॉलरची आहे असं म्हणून. आणि आता आई म्हणतात सीमा हिने इतकं छान काम केलं, हिला आपण ना काहीतरी गिफ्ट द्यायला पाहिजे की नाही असं म्हणून. तर सीमा पण म्हणते हो की आई. तर इकडे आई विचारतात शमिकाला की तुला काय गिफ्ट देऊ, तर हां तुला सगळा तसाच पितळी भांड्यांचा सेट देऊ का तुझ्यात लग्नामध्ये असं विचारतात बरं का गिफ्ट म्हणून. तर शमिका म्हणते म्हणजे एवढं सगळं मी कुकिंग करायचं? आई म्हणतात अगं पण तुला कुकिंग आवडतं ना. तर शमिका म्हणते अगं हो पण त्या भांड्यांचा मेंटेनन्स किती आहे असं म्हणून. आणि मग सगळे हसतात. तोपर्यंत आता सगळा चला चला स्वयंपाक तयार आहे असं म्हणून आता बोलवलं आहे. आणि चला चला भूक लागली असं म्हणत सगळे इथे आत गेले आहेत. बघूया आता काय काय बनवलेलं आहे ते. तर असे सगळे एकदम महिला वर्ग असा टेबलवर बसला आहे. तर छान असं ताट तयार करून आणलं आणि सगळा महिला वर्ग वाव म्हणजे किती छान असं म्हणून कौतुक करतायत. प्रत्येकाच्या पानामध्ये इथे ताट आणून दिले. स्वीटी पण म्हणते ये सब तो बहुत टेस्टी दिख रहा है, अरे वा असं म्हणते. ए कोणीतरी फोटो काढा ना, शंभू तुझा फोन आहे ना असं म्हणून इथे स्वी-, मिताली म्हणते. आणि मग आता मी शमिकाने फोन क-, फोन घेऊन फोटो काढलाय. तर समीर म्हणतो काय म्हणजे तुमचं फोटोशिवाय काय पान हलत नाही ना. तर इकडे ती म्हणते आम्हाला स्टोरी टाकायची वुमन्स डेची असं म्हणून शमिका सांगते आणि सगळे हसतात. तर बाय the way या सगळ्यात तो मा-, अनिकेतनं काय बनवलंय असं इथे विचारतात. मग अनिकेत म्हणतो तुझ्या नवऱ्याने किचनमधलं कुठलंही काम दिलं नव्हतं असं मकरंद सांगतो बरं का. बाबा not fair असं म्हणून. अरे जावे बापू आहेत ते आपले, त्यांनी ताटं त्यांनीच वाढली आहेत असं म्हणून बाबा लगेच कौतुक करतात बरं का. मग आई पण म्हणतात छान हा. तर मितू पण म्हणते बाबा सगळं खूप छान दिसतंय हा. तर बाबा म्हणतात पाहिलं का माझ्या लेकीलाच माझं कौतुक आहे. आणि मग त्याच्यानंतर मितू ही जी कोथिंबीर आहे ना ती मी चिरली असं बाबा सांगतात. मग इकडे बा मितू म्हणते वा नुसतं बघायचं आहे की खायचं आहे असं लगेच सीमा विचारते बरं का, तोंड वाकडं करून चला सुरू करूयात मला भूक लागली असं म्हणते. मग आई म्हणतात अगं थांब किती कष्टाने यांनी सगळ्यांनी जेवण बनवलं आपल्यासाठी, आपण वदनी कवळ म्हणूया का, चला हात जोडा असं म्हणून आता वदनी कवळ म्हणायला चालू करतायत सगळेजण. वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहजावन होते नाम घेता पुकाचे, जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण होते जाणीजे यज्ञ कर्म, असं म्हणून आता चला आता जेवायला सुरुवात करूया असं आईने सांगितले. आता आई पहिला घास घेतात, त्याचबरोबर सगळ्या बायका इथे घास घेतात आणि घास घेतल्यानंतर सीमा पटकन काहीतरी बोलणार, कारण तेवढ्या तिथे आई थांबवतात आणि सगळ्यांची तोंड बघा कशी झालेत आणि बाबा आणि बाकी सगळे असे एकदम म्हणजे बघतायत सगळ्यांकडेच. आणि मग त्याच्यानंतर सीमा बोलणार तोपर्यंत आई म्हणतात अगं काही नाही, तिला खूप छान झालं असं म्हणायचं होतं, खूप चविष्ट झालं आहे वगैरे. आता सीमाचं तोंड बघा कसं झालं आहे बरं का, तिला साधं कौतुक पण करू दिले म्हणजे सांगू दिलेलं नाही आहे मीठ वगैरे नाही आहे असं. आणि त्यामुळे सीमा अशी एकदम शॉक होऊन बघते आणि मग सगळेच माना डोलवतात आणि आई आपलं जेवायला चालू करतात. मग बाबांना शंका येते की काहीतरी नक्कीच चुकलेलं आहे किंवा काहीतरी राहिलेलं आहे, म्हणून बाबा स्वतः आईच्या पानातला इथे घास घेतात आणि तो जेवतात बरं का. आणि आता प्रत्येकजण इकडे बघतात आणि बाबा म्हणतात मकरंद काय रे यात मीठच घातलेलं नाही आहे असं म्हणतात. आणि मकरंद म्हणतो लगेच काय, अहो पण ते डिपार्टमेंट माझं नाही आहे, ते डिपार्टमेंट दादाचं होतं असं म्हणून सांगतो बरं का मकरंद लगेच. मग लगेच समीर म्हणतो डिपार्टमेंट, मीठ टाकण्याचं डिपार्टमेंट म्हणजे बाडीत मीठ घालायचं होतं, काढून ठेवलं होतं झाकणामध्ये, फक्त घालून हलवायची होती, एवढं साधं काम तुला जमलं नाही असं म्हणून समीर विचारतो मकरंदला. आणि मकरंद म्हणतो तू कधी सांगितलंस मला, मी कोथिंबीर कांदा बिंदा चिरत होतो असं सगळं आता चालू आहे यांचं, मिठाचं तू काही बोलणार नाहीस रे, मीठ टाकायचं होतं असं. आणि ते काय गप्प बसा गप्प बसा गप्प बसा गप्प बसा असं बाबा म्हणतात बरं का. आणि मग आई मला म्हणतात शुभा मीठ नसताना बरं चविष्ट लागलं तुला, आणि आता सगळे आता आईकडे बघतायत बरं का, म्हणजे समीर सगळेच. आणि मग बाबा म्हणतात खोटं बोललीस ना तू, तर आई म्हणतात नाही हो, माझ्या नवऱ्याने मुलाने जावयाने एवढं सगळं कष्ट करून सगळं जेवण केलंय, स्वयंपाक केलाय, त्यामुळे मला चविष्टच लागलं असं म्हणतात बरं का. आणि मग असतात आणि म्हणतात त्यात तुमचं प्रेम घातलेलं होतं. मग लगेच ह्या वाक्यावर सगळे बघून हसतात बरं का आईकडे. मग इकडे मितू म्हणते वा आई असं म्हणून. समीर म्हणतो साहजिक आहे आणि म्हणतो बाबा तुमचं प्रेम खारट आहे असं म्हणून. आणि मग त्याच्यात आई म्हणते ए, मग बाबा म्हणतात तुझं असेल माझं गोड आहे असं म्हणून म्हणतात बरं का इकडे. आणि असं सगळ्याचं चालू आहे. मग सगळे गोड हसतात इथे. तर स्वीटी म्हणते की हो मग हमारी आई आहे ही गोड, छोटी छोटी बातें कितनी अच्छी सी समजाती है ना आई असं म्हणून म्हणते इकडे. आणि सीमा लगेच रागाने बघते. तर आई म्हणतात तसं नाही गं, इतक्या प्रेमाने सगळं केलंय, एखाद्या प्रेमाने एखाद्याने प्रेमाने केलं की त्याचं कौतुक करावं, म्हणजे करणाऱ्याला सुद्धा हुरूप येतो, मग आपण का नाही आपल्या माणसांचं कौतुक करायचं असं विचारतात बरं का आई पुढे. आणि मग म्हणतात एक छोटीशी चूक काढून शंभर चांगल्या केलेल्या गोष्टींकडे दुर्लक्ष करायचं का असं विचारतात, नाही ना असं म्हणतात पुढे. आणि मग सगळ्यांनाच ते पटतं बरं का. मग त्याच्यानंतर इथे प्रत्येकजण असे गो असतात. आणि मग त्याच्यानंतर बाबा म्हणतात म्हणजे मी जेव्हा तुझ्या अशा चुका काढतो तेव्हा तू सुद्धा अशीच रागवत असशील ना, तर आई म्हणतात नाही हो, कुठल्याही स्त्रीला ना तिने केलेल्या कष्टांसाठी फक्त दोन कौतुकाचे शब्द ऐकायचे असतात, म्हणजे कसं तिला कळतं की तिच्या माणसांना तिची जाण आहे आणि ती पुन्हा कष्ट करण्यासाठी सज्ज होते असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर एवढं सगळं ऐकून बाबा म्हणतात की माझं ठरलं, मी माझ्या बायकोशी मी माझ कौतुकाचे दोन शब्द बोलणार.
मग समीर पण म्हणतो लगेच, मी माझ्या बायकोचं रोजच कौतुक करतो असं म्हणतो. मग सीमा म्हणते हो अरे वा असं म्हणते बरं का लगेच. मग समीर सुद्धा हसतो आणि मग अनिकेत गप्प कशाला बसेल, तो म्हणतो की मी माझ्या बायकोच्या नेहमीच बायकोचं कौतुक करतो, प्रेमाने बोलतो. तर लगेच काय मिताली असं म्हणून विचारतो, हो आला मोठा असं म्हणून मिताली म्हणते आणि सगळेजण हसतात बरं का तेवढ्या जोकवर. आणि मकरंदकडे आता वेळ येते, मकरंद काय बोलेल प्रेक्षकांना सांगेल का? तर मकरंद म्हणतो मी मीठ आणतो असं म्हणून निघून जातो. बिचारी स्वीटी, तिच्या डोळ्यात पाणी येतंय पण सगळे इथे हसतायत, असो वेळ मारून नेतायत. आणि आता सगळे जेवणानंतर व्यवस्थित झालेली आहेत सगळी. तर समीर आता सगळं बाहेर आणून ठेवतोय. आई म्हणतात समीर काय रे काय चाललंय, झोपला नाहीस तू अजून असं असं विचारते आई त्याला. तर समीर म्हणतो नाही मी किचन आवरत होतो. मग आई म्हणतात अरे कशाला एवढा दमला होता सकाळपासून, मी येतच होते आवरायला. अरे तू येत होतीस आवरायला म्हणूनच मी तू येण्याआधी सगळं आवरलंय, जाऊन बघ असं म्हणून समीर सांगतो. आणि म्हणतो पण आई खरं सांग मजा आली की नाही आज? तर आई म्हणतात अरे हो खरंच आज खूप मजा आली, पण दमला असशील ना रे तू? हे मी नाही रे दमलाय तो मग क्या, सगळी भांडी घासायला लागली त्याला असं म्हणून मी त्याने भांडी घासली, मी ती पुसली आणि जागच्या जागी लावून ठेवली. काय मला माहिती आहे की तुला सगळं किचनमध्ये कसं नीटनेटकं लागतं म्हणून मी सगळं ठेवलं. मग आई म्हणतात किती सगळ्यांचा विचार करतोस रे तू. मग समीर म्हणतो अगं एक फूड इंडस्ट्रीमध्ये काम करतो मी, स्वच्छ किचनचं महत्त्व काय असतं हे मलासुद्धा माहिती आहे. तुला सांगतो कॉलेजमध्ये असताना ना म्हणजे माझे एक सर होते, ते असं कायम आमचा प्लॅटफॉर्म चेक करायला चेक करायला यायचे. ते म्हणायचे की प्रत्येकाचं स्टेशन क्लिअर पाहिजे, स्वच्छ पाहिजे. ते कायम यायचे हां माझा स्टेशन बघायला. पण माझं कायमच स्टेशन स्वच्छ असायचं. पण एक दोनदाच असं झालं होतं की काहीतरी जरा मेस होतं, काही गोष्टी खराब होत्या. तेव्हा ते मला पटकन काय म्हणाले माहिती आहे का, ओ किल्लेदार काय चाललंय डोक्यात असं म्हणतो. म्हणजे एकदम मला असं वाटायचं की क्या बात आहे, म्हणजे काम आपलं बघून सुद्धा आपल्या सरांना हे कळावं की आपल्या डोक्यात काहीतरी वेगळंच चाललंय असं म्हटल्यानंतर आई एकदम म्हणतात की समीरकडे बघून असं विचार करताना म्हणतात. तर समीर म्हणतो काय गप्पा मारतो आई, मी झोपायचंय मला. तर आई त्याला थांबवतात आणि म्हणतात समीर मलाही सांगणार आहे तुझ्या डोक्यामध्ये काय चाललंय, कसला एवढा विचार करतोयस तू असं म्हणून. आणि आता दोघं इमोशनल झालेत बरं का. आणि उद्याचा भाग फारच इंटरेस्टिंग होणार आहे प्रेक्षकांनो, कारण खूप महत्त्वाची गोष्ट उद्या घडणार आहे. समीर म्हणतोय इथे उद्याच्या भागात की जेव्हा माझा जॉब गेल्याचा आईबाबांना कळेल तेव्हा काय होईल, किंवा त्यांना धक्का बसेल किती मोठा. आणि नेमकं बाबांनी हे ऐकलंय आणि समीर असं म्हणून ते जोरात ओरडतायत आणि समीरला अक्षरशः त्यांनी मारलं इथे आणि ते म्हणतायत नोकरी गेली तुझी. आणि त्यांनी उचललेला समीरवरचा हात बघून सीमा शॉक झाले. काय होईल प्रेक्षकांनो, या सगळ्याला नवीन काहीतरी नाटक निर्माण होईल का? सीमाचा जो काही प्लॅन आहे तो तिला वर्क करायची संधी मिळेल? नेमकं काय काय होणार जाणून घेऊया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण उद्याचा भाग खरंच खूप म्हणजे खूप इंटरेस्टिंग होणार आहे. त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.